हे ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ जगत लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ जगत लावायचा. अरे बर्थडे आहे भावाचा.
पुढे पुढे धावायचं, कुणी पाठी जायचं नाही. सेजल बाद झाले, धन्यवाद.
अरे देवा रे देवा देवा
या.
लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. हे लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा त्या.
धन्यवाद. माऊलीने दोन नंबर पटकावलेला आहे.
बोल, तुला कसं वाट कसं वाटला प्रोग्राम?
आपण आपल्या वाडीत ब पूजेच्या निमित्त तीन दिवस कार्यक्रम साजरे करतो. त्या त्याबद्दल आपण काही खेळ ठेवतो. त्या खेळामध्ये सर्वच महिलांनी सहभागी झालं पाहिजे.
बरोबर आहे, ट्रॅक बरोबर आहे.
माईक वरती पकड.
ज्या महिला वर्षभर मेहनत करत असतात, कष्ट करत असतात, त्यांनी वर्षातील एक दिवस तरी आपल्यासाठी घालवावा असं मला वाटतं.
धन्यवाद. बघितलं ना सर्व महिलांनी आपल्या मुलींनी तुम्हाला काय संदेश दिलेला आहे? सर्वांनी कान ऐकला ना बरोबर? ही आपलीच मुलगी आहे, आपल्याच मुलीने आपला संदेश दिला की तुम्ही वर्षभर राब राब राबता आणि हे मंडळ फक्त फक्त आणि फक्त वर्षातला एक दिवस तुमच्यासाठी इथे घालवतो आणि तुम्ही या वर्षी जो उत्स्फूर्त जो प्रतिसाद दाखवला त्याबद्दल मंडळाच्या वतीने पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो. त्यानंतर आपल्या समोर दोन नंबर पटकावलेले आहे माऊली महेश चापडे ही आपली मनोगत व्यक्त करणार आहे. इंग्लिशमध्ये की मराठीमध्ये?
हे मराठी.
ठीक आहे, पहिले इंग्लिशमध्ये नंतर मराठीमध्ये.
मराठीचं सर्व.
इंग्लिश माहिती व्हायला ना लोकांना. इथे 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 एक मिनिट, अशी अशी एक मिनिट समोर.
As our mother is the best teacher, teachers to teach her.
पहिले इंग्लिशमध्ये नंतर मराठीमध्ये सांगणार.
सेम.
हा पहिले, हा ठीक आहे, पहिले इंग्लिश
As our mothers are a great teacher for us, they teach us everything in our life. So there has to be a time where we can, uh, they can spend with all of us, have enjoy and fun, and play some games with us, so they can enjoy and have their own time. Thank you.
मराठीत सांगू शकत नाही. हॅलो, तिने काय सांगितलं माहितीये का महिलांना? तुम्ही जे वर्षभर राब राब राबता बरोबर, तुम्ही बारा महिने कामच करत असता नुसते, कोणाचं लग्न असो, कार्य असो, काही असो, बरोबर ना? पण एक दिवस तुम्ही स्वतःतल्या स्वतःच्या आयुष्यातला एक दिवस फक्त तुम्ही स्वतःसाठी देऊ शकता ना. मग तुम्ही इथे एक दिवस आवर्जून या, वेळेचं भान ठेवू नका आणि तुम्ही इथून स्वतःचा काळ सादर करा व आपली बक्षिसं आपल्या घरी घेऊन जा. ठीक आहे, धन्यवाद माऊली, आपण आपला मनोगत व्यक्त केल्याबद्दल.
धन्यवाद. एक खुर्ची कमी करा. D J on. धन्यवाद. एक खुर्ची कमी करा.
हा, पाय उचलले पाय उचलले, पाय सोडू नको.
स्टार्ट डीजे करा.
D J D J D J D J D J Santosh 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 Santosh
Yogesh, hello, एक मिनिट. आता ऐका, दोन खुर्च्या तीन स्पर्धक आहे, ठीक आहे. तिघांमधले एक बाद झाल्यावरती एकाला एक नंबर, एकाला दुसरा नंबर मिळाला, त्यामुळे तिघांनी लक्ष ठेवायचं आहे, ठीक आहे ना. जो बाद होईल तो बाहेर जाईल आणि जो राहील त्यामध्ये परत एकदा वन टू होणार आहे, त्यामुळे तिघांनी लक्ष ठेवा खुर्चीवरती. तीन स्पर्धा दोन खुर्च्या, ठीक आहे. डीजे ऑन. आणि धावायचं धावायचं, चालायचं नाही.
D J D J D J D J Nirbhay Nirbhay Nirbhay
जो चालेल तो बाद.
धन्यवाद आपण स्पर्धेमध्ये सहभागी झाल्याबद्दल. एक खुर्ची कमी करा.
हे खुर्चीमध्ये हो ना.
आता दोघांमध्ये लढत आहे, जो बसेल तो एक नंबर, जो उभा असेल तो दोन नंबर. ठीक आहे ना? जो बसेल तो एक नंबर, जो उभा असेल तो दोन नंबर. ठीक आहे. आणि चाल चालायचं नाही, धावायचं आहे आता. ठीक आहे का? तुम्हाला आता प्राईज मिळणार आहे. ठीक आहे ना? First second. माऊली माऊली धावायचं आहे, चालायचं नाहीये.
लाखात नंबर एक आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए लाखात नंबर एक आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एक आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला हे राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला हे राडा. ए पाटलांचा बैल.
धन्यवाद. माऊलीने दोन नंबर पटकावलेला आहे. आणि धावायचं धावायचं, चालायचं नाही. डीजे धावायचं धावायचं, जो चालेल तो बाद.
तर वेदिका विजय आगरे या वहिनींचा एक नंबर आलेला आहे. समीक्षा वहिनी, तुम्हाला इथे यायचं आहे. समीक्षा वहिनी, तुम्हाला यायचं आहे. तुमचा दोन नंबर आलाय ना, बाहेर जायचं नाही. कृपया इथे माईक जवळ या. वहिनी, तुम्ही पण इथे माईक जवळ यायचं आहे, तुम्हाला पारितोषिक मिळणार आहे ना. हा, या या इथे इथे माईक जवळ. एक
दुसरा माईक.
काढलाय का? कॉल लाव ना. ओके ओके, ठीक आहे. एक नंबर आलेला आहे संगीत खुर्ची. अं, सौ वेदिका विजय आगरे यांना संगीत खुर्ची या याच्यामध्ये प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे. तर त्यांना मी विनंती करतो, त्यांनी नाव घ्यायचं आहे सर्वांच्या समोर जोरात.
ज जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, विजयरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
धन्यवाद वहिनी, खूप सुंदर असं. विजयराव, टाळ्या तर वाजवा. वहिनीने जोरात नाव घेतलं तुमचं.